नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत news channel. Ganesh उत्सवात जपली फ्रेंड सर्कलने सामाजिक बांधिलकी. कोगनोळी येथील वार्ड नंबर एक मधील फ्रेंड सर्कल तरुण मंडळाने ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांच्या माध्यमातून विधवा पेन्शन पत्राचे वाटप व मनस्वी निधीच्या प्रमाणपत्राचे वाटप करून एक सामाजिक बांधिलकी जपल्याचे चित्र सोमवारी रात्री दिसून आले. रात्री आरतीसाठी वार्ड नंबर एक मधील बहुतांशी गणेश भक्त उपस्थित होते. आरती पूर्ण होताच वार्ड नंबर एक मध्ये श्रीमती विठाबाई शरद कोळी यांना विधवा पेन्शन पत्राचे व मनस्वी निधी प्रमाणपत्राचे वाटप सौ अश्विनी प्रीतम माने यांच्या शुभ हस्ते व ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, डॉक्टर प्रकाश कदम, विठ्ठल कोळेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी प्रकाश पवार, संतोष पाटील, रवी मळगे, नंदकुमार मळगे, विठ्ठल माने, धोंडीराम माने, शिवाजी माने यांच्यासह फ्रेंड सर्कल तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी, वार्ड नंबर एक मधील गणेश भक्त उपस्थित होते. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज कोळेकर.